ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
सायंकाळचा वेळ होता, गिराईक येत होते, तर दोन एक व्यक्ती आला, तो म्हटला की अंडे घ्यायचे तर पन्नास रुपयाचे, तर पाचशे रुपयाची नोट दिली. तर ते मग मावशी म्हटली का मला नोट नाही समजत, तर नोट बघितली तर ती नकली वाटली. मग म्हटलं एक वेळा अजून कन्फर्म करून घेते. म्हटलं आयात बघ रे ही नोट कशी आहे, नकली आहे का? मग म्हटला का हो हो ही नोट नकली आहे. मग त्याने पुढं गेला आणि बघितलं, त्याला धरलं, म्हटलं ही नकली नोट कुठून आणली? तर म्हणे नाही म्हणे असली, माझ्या भावाला बोलवतो. तर त्याच्या भावाला बोलवलं.
उसके बाद में उसको मैंने किसे चेक किया तो उसके बाद में और नोट मिली, नकली नोट. फिर उनको वैसे पकड़ के मैंने मोहित भवन उसको दोनों पुलिस स्टेशन में लेकर किला पुलिस स्टेशन, सरदार चौक.
एरिया कौन सा?
सरदार चौक.
मतलब यहाँ पे नकली नोट?
हाँ, यहाँ पे मिले हमारे पास में.
शहर मालेगाव या आपल्या गावामध्ये दोन महिन्यापूर्वी लाखो रुपयाच्या नकली नोटा आल्या. तोच प्रयोग सरदार चौक मेन मार्केट सरदार मार्केटच्या समोर भाजी विक्रेता एका महिलेला पाचशेची नोट देण्यात आली. ती पाचशेची नोट तिला जरा वेगळी वाटली आणि मग तिला निदर्शनास आलं की ही नोट नकली आहे, म्हणून यांच्याकडे ती नोट दिली. यांनी बघितली का नकली आहे, यांची खात्री झाली शंभर टक्के नकली आहे. मग ह्या दोघं जणांनी त्यांच्याकडे नोटा होत्या, त्यांना झडती घेतली, त्याच्यामध्ये त्यांना एक लाख रुपये किंवा पन्नास हजार जे काय असतील ते मिळून आले.
त्या नोटा घेऊन, त्या आरोपीला घेऊन यांनी सरळ पोलीस स्टेशनचा मार्ग धरला. रस्त्याने जाता जाता जामा मशीद पर्यंत आरोपी जे असतील गुन्हेगार, ते गुन्हेगारच बनावे लागतील, कोर्ट ठरवेल तेव्हा आरोपी. पण आता ते सध्या नकली नोट मालेगाव शहरातील मेन मार्केटमध्ये चालवत होते, म्हणजे ते गुन्हेगारच. यांना ते सांगू लागले का बा पन्नास हजार रुपये तुम्ही घेऊन टाका आणि आम्हाला सोडून द्या. हे कुठल्याही लालचेला बळी पडले नाही, कुठल्याही आबोचराला बळी पडले नाही. यांनी सांगितलं का तुमचा एक रुपयानी तुम्ही हा आमच्या मालेगावकरांचा विश्वासघात करत आहात आणि शासनाला धोका देतात. एक आर्थिक चलन या देशाचं कसं थांबेल आणि या देशामध्ये कशी धोका जाईल तो नंतरचा प्रश्न, परंतु आज मितीला गोरगरिबांच्या घरात पाचशे रुपये कमी होणं म्हणजे ही फार लज्जास्पद बाब. शासन असेल, प्रशासन असेल, या गोष्टीवर का जोर देत नाही? इतर गोष्टीवरती यांचा फार भार असतो. या मालेगाव शहरात अनेक विषय आहेत, पण त्या मुद्द्यावर मला जायचं नाही. परंतु हे जे बहादर आहेत, याला आपण जिगरबाज बनवू, हे तिथपर्यंत त्यांना घेऊन गेले आणि पोलिसांना त्यांच्यावरती कारवाई करायला भाग पाडलं. म्हणून आम्ही मालेगावकरांनी ठरवलं, या व्यापाऱ्यांनी का बुवा यांचा आमच्या समितीमार्फत सार्वजनिक नागरिक सुविधा समिती तसेच मालेगावातील फ्रूट व्यापारी, तुम्हाला सांगतो असोसिएशनवाले असतील, मार्केटवाले असतील, सरदार मार्केट, परत तुम्हाला सांगतो शूजवाले असतील, गोळी बिस्किटवाले असतील, सर्व थरातील व्यापाऱ्यांनी त्यांचा फुलार करायचा ठरवलं आणि यांचं कौतुक करावं तसं कितकं कमी आहे, परंतु जे घडलं ते विपरीत घडलं. त्याच्यामुळे जे कोणी आपली पाठ थोपटून घेत असेल तर त्यांनी पाठ थोपटण्याचा प्रयत्न करू नये. यांच्या प्रयत्नाने यश आलं आणि ते जे कांड होतं ते उघडकीस आलं. त्याच्यामुळे मी परत यांना एकदा धन्यवाद देतो आणि या विषयाला शासनाने लक्ष घालावं एवढी शासनाकडे आम्ही मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.